आळंदीतील इंद्रायणी नदीवर असणाऱ्या गरुड खांबावरून उडी घेऊन आत्महत्या केलेल्या महिला पोलीस शिपाई अनुष्का पवार यांच्या मृत्यूचे गूढ कायम आहे. रविवार दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता इंद्रायणी नदीवरील गरुड खांब येथे येऊन उडी मारून पोलीस शिपाई अनुष्का यांनी आत्महत्या केली. त्यांचे मृतदेह अजून आढळून आलेले नाही. आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस शिपाई अनुष्का या दोन दिवस कामावर रुजू झाल्या नव्हत्या. पुणे ग्रामीण पोलीस येथे कामावर रुजू असलेले पोलीस शिपाई अनुष्का सुहास केदार, वय वर्ष वीस, राहणार लक्ष्मी नारायण नगर, दिघी यांनी आत्महत्या करण्यापूर्वी आपल्या मित्राला फोन केला होता अशी माहिती मिळतीये. परंतु शोधकार्य चालू असूनही अद्यापही मृतदेह हाती लागलेला नाही. सततच्या पावसामुळे इंद्रायणी नदी दुथडी भरून वाहत आहे. त्यामुळे शोध कार्याला पाण्याच्या प्रवाहामुळे अडचण निर्माण झाली आहे. दरम्यान आळंदी पोलीस स्टेशन, आळंदी नगर परिषद तसेच यांची मार्फत मोठ्या प्रमाणात शोधकार्य सुरू आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार गोलेगावपर्यंत असणाऱ्या नदीच्या प्रवाहात मृतदेह शोधण्याचे कार्य सुरू असून गोलेगावनंतर पुणे ग्रामीण पोलिसांची हत्या सुरू होत आहे. त्यासाठी सदर मृतदेह शोधण्याच्या बाबतची माहिती पुणे जिल्हा ग्रामीण पोलीस मुख्यालय यांनी कळवण्यात आली आहे. दरम्यान रविवारी सायंकाळी पाच वाजता आत्महत्या केलेल्या पोलीस शिपाई यांची त्वरित शोधकार्य सुरू करून मृतदेह शोधण्याच्या कार्याला सुरुवात झाली होती. मात्र अंधार झाल्यानंतर सदरचे कार्य सकाळी लवकर सुरू करण्यात आल्याची माहिती आळंदी मुख्याधिकारी कैलास केंद्रे, त्याचबरोबर आळंदी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक भीमा नरके यांनी दिली आहे. आत्महत्या करण्यापूर्वी महिला पोलीस शिपाई अनुष्का यांनी आपल्या मित्राला इंद्रायणी नदीत उडी मारत असल्याची माहिती दिली होती. सदर मित्राला पोलिसांकडून चौकशीसाठी बोलवण्यात आले असून कसून चौकशी केली जात आहे. पुढील तपास आळंदी पोलीस स्टेशन मार्फत केला जात असून मृतदेह शोधण्याचे कार्य सुरू आहे. न्यूज रिपोर्टर आरिफ शेख, आज चोवीस तास, आळंदी.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.